पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.
संगमनेर नगरपालिकेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे सन 2024 या वर्षीचा पण गणेशोत्सव हा पर्यावरणपूरक गणेशोत्सव म्हणून साजरा करण्यात येत आहे आणि त्या संदर्भाने संगमनेर शहरातील नागरिकांनी नगरपालिकेच्या निवेदनाला वेळोवेळी चांगला प्रतिसाद दिला आहे. आता उद्या दिनांक 17 सप्टेंबर रोजी जे गणेश विसर्जनाचं नियोजन आहे त्यासाठी नगरपालिकेने दोन ठिकाणी जाणता राजा मैदान आणि पोफळेमळा येथे दोन कृत्रिम तलाव तयार केले आहेत, जेणेकरून तेथे भाविकांना आपलं गणपती विसर्जित करता येईल. त्या ठिकाणी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती पण करण्यात आलेली आहे आणि ते सर्व यांना सहकार्य करतील. त्या व्यतिरिक्त ज्या नागरिकांना घाटावर जाणे शक्य नाही त्या नागरिकांच्या गणेश मूर्ती आणि निर्माल्य संकलनासाठी आम्ही एकूण 4 ठिकाणी व्यवस्था केली आहे. नगरपालिकेच्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुलाच्या गेट क्रमांक 1 जवळ, त्यानंतर B.Ed कॉलेजसमोरील जागेवर, तिसरा संकलन गणेश नगर गणेश गार्डन येथे आणि चौथं साई श्रद्धा चौक येथे श्री गणेश मूर्ती आणि निर्माल्याचं संकलन करण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त दरवर्षीप्रमाणे विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि एकविरा फाउंडेशन यांच्या माध्यमातून आणि यांच्या मोलाच्या सहकार्याने गंगामाई घाट, विजय घाट येथे पूर्ण विसर्जन व्यवस्था करण्यात आलेली आहे. तेथे नदीत अपघात होऊ नये यासाठी सर्व स्वयंसेवक, नगरपालिकेचे कर्मचारी, पोलीस कर्मचारी हे उपस्थित राहणार आहेत. आणि दरवर्षीप्रमाणे गेल्या 6 वर्षापासून ज्या पद्धतीने शिस्तीत आणि अपघातमुक्त गणेशोत्सव आपला साजरा होत आहे त्या पद्धतीने नागरिकांनी याही वर्षी सहकार्य करावं. गंगामाई घाटाकडे येणाऱ्या नागरिकांची पार्किंगची व्यवस्था ही तेथील शाळेत व मालपाणी क्लबच्या पार्किंगच्या जागेत करण्यात आलेली आहे. त्यामुळे नागरिकांनी आपले वाहनं तिथं लावून आपली गणेश मूर्ती ही स्वयंसेवकांकडे द्यावी, जेणेकरून विसर्जन त्यांना पाहता येईल. आणि या व्यतिरिक्त म्हाळुंगे नदीला यंदा पाणी नसल्यामुळे सगळं विसर्जन जे आहे ते प्रामुख्याने गंगामाई घाटावर होणार आहे. आणि त्या व्यतिरिक्त जर पाणी आले तर शबनम घाट परिसरातही नगरपालिकेने व्यवस्था करून ठेवलेली आहे. पण तथापि पाण्याचा वेग पाहता माझी नागरिकांना विनंती आहे की आपण सुरक्षित गणेश विसर्जन करण्यासाठी गंगामाई घाट, विजय घाट येथेच यावं व स्वयंसेवकांच्या माध्यमातून आपले श्री गणेश विसर्जन करण्यात यावं आणि पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करायला मदत करावी. तसेच निर्माल्य संकलनासाठी कृत्रिम तलाव संकलन केंद्र व गंगामाई घाट येथेही व्यवस्था करण्यात आलेली आहे. लायन्स क्लब ऑफ संगमनेरच्या माध्यमातून घंटागाडीतले जे एक स्वतंत्र व्यवस्था केली आहे आणि त्या व्यतिरिक्त गंगामाई घाटावरही त्याची संकलनाची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे नागरिकांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी सहकार्य करावं ही नम्र विनंती. धन्यवाद.
प्रवरा फुटवेअरला 21 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल 7 सप्टेंबर ते 7 नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर 15% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, 9011777128.